नमस्कार मंडळी, मंडळी आज हिंदकेसरी पेडगाव मैदान पार पडत आहे. मंडळाच्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बिंजोडचा बेतज बादशाह मथुर 1001 आणि रणजित सर निंबाळकर यांचा हिंदकेसरी सर्जा सेमीला पळाले. मथुर आणि हिंदकेसरी सर्जा ज्या सेमीमध्ये पळाले त्या सेमीमध्ये काटाकीर आणि जबरदस्त लढत झाली. नक्की त्या लढतीचा निकाल कोणाला दिला, मथुरचा आणि सर्जाचं नक्की काय झालं, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये जाणून घेऊया. मंडळी, सेमी क्रमांक 6मध्ये आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बादशाह मथुर 1001 आणि सर्जा पळाले. काटाकीर आणि डोळाचा प्राण फेरणारी आजच्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये सेमी क्रमांक 6मध्ये लढत झाली आणि त्या लढतीमध्ये आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बादशाह मथुर 1001ची आणि हिंदकेसरी सर्जाची कालांतराने हार झाली. हे bailgada शर्यत क्षेत्र हे हारजीत होतच राहते. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये बिनजोडचा बादशाह मथुर आणि हिंदकेसरी सर्जा आपल्याला कॉमबॅक करताना दिसेल. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, सेमी क्रमांक 6चा निकाल नक्की कोणाला दिला, तर चला बघूया सेमी क्रमांक 6चा निकाल नक्की कोणाला दिला.
सगळ्यांनी एकमत केलं आणि तो निकाल दिला. तास क्रमांक 5 वरून आलेली आणि कुमारी कार्तिक किरण राऊत बदलापूर अमोल पैलवान वाटेगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला कुमारी कार्तिक किरण राऊत शरद नाना कुरे आणि अमोल पलवान वाटेगावकरांचा सर्जा आणि डावीला पळाला SK group Chikhale Panvel Tagya group Purewadi यांचा तेजा. तेजा आणि सर्जाची सुंदर अशी गाडी फायनलला पात्र केली. अकुडेवर बावड्यावर मांडव्याचा त्याबदल्याने SK group.